नमस्कार, मी रिद्धी म्हात्रे. Health Talk या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपल्यासोबत डॉक्टर गीता पिल्लई आहेत. त्यांच्याकडून आपण आज स्त्रियांचं आरोग्य आणि सध्याच्या तणावाच्या जीवनशैलीमध्ये स्त्रियांच्या आरोग्यावर होणारे परिणाम या विषयासंदर्भात मार्गदर्शन घेणार आहोत. नमस्कार डॉक्टर, आणि तुमचं खूप खूप स्वागत. आपण आजच्या चर्चेला सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी डॉक्टर गीता यांच्याविषयी मी थोडीशी माहिती देते. डॉक्टर गीता पिल्लई या मागच्या पंचवीस वर्षाहून अधिक काळ ऑब्स्टेट्रिक्स अँड गायनेकोलॉजी स्पेशालिस्ट म्हणून काम करतायत. त्यांनी या क्षेत्रामध्ये एम बी बी एस आणि एम डी केलेलं आहे. त्याचबरोबर ओपन आणि लॅप्रोस्कोपिक सर्जरीचा अनेक वर्षांचा अनुभव त्यांच्याकडे आहे. सध्या त्यांच्याकडे senior consultant obstetrician and gynaecologist आणि जानकी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या डायरेक्टर या सगळ्या पदांची जबाबदारी आहे. दोन हजार बावीस तेवीस या काळामध्ये त्यांनी I M A Kolhapur शाखेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळलेली आहे. त्या स्टेट I am एच्या सेफ मदरहूड कमिटी आणि मिशन पिंक हेल्थच्या सदस्यसुद्धा आहेत. त्या कोल्हापूर मेडिकल असोसिएशनच्या सल्लागार समितीच्या चेअरमन म्हणूनही काम पाहत आहेत. सलग दोन वर्ष कोविड पेशंट्ससाठी सुद्धा त्यांनी सेवा दिलेली आहे आणि त्यांचा राज्यपालांच्या हस्ते कोविड वॉरियर पुरस्कार देऊन सन्मान सुद्धा करण्यात आलाय. याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुढारी वृत्तसमूहाकडून हेल्थ आयकॉन अवॉर्ड दोन हजार वीसचा आयकॉनिक विमन अवॉर्ड, त्याचबरोबर दोन हजार एकोणीस वीस Inner Wheel Club of Kolhapur heritage appreciation अवॉर्डसह निस्वार्थ सेवेसाठी अनेक पुरस्कारांनी त्यांचा गौरव झालेला आहे. आणि अशा डॉक्टर गीता पिल्लई आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत. आपण लगेचच आपल्या आजच्या चर्चेला सुरुवात करूया. मॅडम, आपण मगापासून जसं म्हणतोय की गायनेकोलॉजी आणि मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आपला अनेक वर्षांचा अनुभव आहे, तर या अनुभवाविषयी आम्हाला सांगा आणि दुसरं म्हणजे तुम्ही मल्टी स्पेशालिटीकडे कशा वळालात?
एकोणीसशे नव्याण्णव एकोणीस ऑक्टोबर हा दसऱ्याचा दिवस होता आणि मी ठरवलं की आज आपण हॉस्पिटल सुरू करायचं.
हं. हं.
हळूहळू असं लक्षात यायला लागलं की काही गोष्टी आहेत, काही ऑपरेशन्स आहेत जे अति दक्षता विभागाच्या खाली करावे लागतात.
जी.
फॉर एक् म्हणजे दक्षता म्हणजे I C you setup असलेला बरा असतो. अशा काही केसेस माझ्या डोळ्यासमोर यायला लागल्या की मला जाऊन बाहेर ऑपरेट करावे लागायच्या त्या, आणि बाहेर ऑपरेट करायला गेलं की मग माझा त्याच्यावरचा से हा राहायचा नाही.
हं, हं. हं. बरोबर.
त्यामुळे थोडासा तो विचार आला डोक्यात आणि मग मी मल्टीस्पेशालिटीच्या तर्फे पाऊल उचलायचं ठरवलं आणि तो होता एक दोन हजार सोळा साल.
हं. बरं.
आणि दोन हजार सोळा साल तेवीस ऑगस्टला मी हा पाऊल उचलला आणि आमचं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू झालं.
हं. हं, हं.
मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करताना I C you setup हा मला केला मी आणि त्यात बारा बेडेड I C U सुरू केलं, एक ऑपरेशन थिएटर वाढवलं, ते ऑपरेशन थिएटर जे वाढवलं ते पूर्णपणे you can say with modern technology ह्या सगळ्या गोष्टी घेऊन सुरू केलं मी.
बरं. हं, हं.
हे सुरू करताना असं लक्षात आलं, फक्त मग सर्ज सर्जरी आणि गायनेकॉलॉजी पुरतं मर्यादित ठेवायचं का आपण? तर तसं न ठेवता आपण आपला थोडासा ब्रॉड स्पेक्ट्रम व्ह्यू थोडा वाढवावा आणि फक्त सर्जिकल I C U हा विषय न ठेवता इंटेन्सिव्ह केअर युनिट, म्हणजे जिथं हार्ट अटॅकचे पेशंट्स येऊन त्यांची ट्रीटमेंट होऊ शकते.
हं, हं. बरं. हं. हं. बरं.
परत दुसरे काही क्रिटिकल गोष्टी असतात ज्या मेडिसिन खाली आहेत. फॉर एक्झाम्पल, जर डायबिटीसचं पेशंट असेल, बी पी हाय असलेलं पेशंट असेल, तर तेही आपल्याकडे ट्रीट होऊ शकतं.
हं. हं.
आणि अशा रीतीनं माझं जो स्वप्न होतं एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं, ते दोन हजार सोळा ऑगस्टमध्ये साकार झालं.
हं, हं. बरं.
हे म आज दोन हजार सोळा म्हणजे आज तुम्ही बघत असाल तर नऊ वर्ष माझी आता पूर्ण होत आहेत.
हो.
आणि हे पूर्ण करताना ऐनवेळेस ह्या काल कालावधीमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर कोविड पण येऊन गेलं आपल्याकडे दोन हजार एकोणीस साली.
हो. हं.
तर त्या कालामध्ये कोल्हापूरमधलं फर्स्ट हॉस्पिटल आहे, मला अभिमानाने सांगावं वाटतं की जिथे स्त्रियांना केटर करण्यासाठी, म्हणजे ज्यांची नॉ डिलिव्हरी सिझेरियन सेक्शन असेल, नॉर्मल असेल, जे नॉर्मल हॉस्पिटल्समध्ये घेतले जात नव्हते, तर प्रायव्हेटमध्ये ते घेण्याचं मी धाडस केलं आणि मला सरकारने पण खूप छान साथ दिली ह्याच्यात आणि मी खूप छानरित्या लोकांची कोविडमध्ये सेवा देऊ शकले लोकांना.
हं. हं, हं. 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 हं, हं.
दोन्ही दोन्ही दोन वेळा आपल्याकडे ते एपिडेमिक येऊन गेलं, तर दोन्ही वेळे मी हा खूप छान उपक्रम राबवला. आणि जेव्हा मी लोकांची त्यावेळेस सेवा करत होते त्यावेळेस एक वेगळा आनंद, एक वेगळं जुनून मनात स स संचारलेलं होतं.
हं. हं, हं.
माझं घर तिथं वरतीच आहे.
बरं.
तर मी काय केलं होतं की माझ्या आई वडील, माझे फॅमिली, मिस्टर, दोन मुलं ह्यांना दुसरीकडे शिफ्ट केलं आणि तीन ते चार महिने एकटी वरच्या फ्लोअरवर राहत होते.
हं, हं. बरं. हं.
आणि खाली बघताना एक वेगळं समाधान वाटायचं मनाला की मी काहीतरी वेगळं कर कर करण्याचं मला एक योग आलेला आहे आणि देवाच्या कृपेने मला तो मिळालेला आहे.
हं. अगदी.
त्यामुळे मी देवाची शतशः आभार मानते की मी लोकांची सेवा करू शकले.
हं. अगदी.
आणि हा दुर्मिळ योग खूप क म्हणजे कितीतरी वर्षातून एकदा येतो आणि तो आम्हाला कोल्हा कोल्हापूरमध्ये मला मिळाला करायला.
अगदी. हं, हं.
आणि ह्याबरोबर स गव्हर्मेंट संस्थांच्या बरोबर पण मी कोविडमध्ये काम केलं आणि ह्याची प पोचपावती म्हणून मला मिळालेले गव्हर्नमेंट गव्हर्नरकडून मिळालेला माझा पाठीवरती शबासकी पुरस्कार, परत दुसरी गोष्ट पुढारीकडून मिळालं मिळालेला पुरस्कार, असे बरेच मिळाले.
हं, हं. जी जी. हम्म.
हे दोन फक्त मी उल्लेख करते, पण असे बरेच पुरस्कार त्यावेळेस मिळाले आणि एक वेगळे समाधान अनुभूती मला मिळाली.
जी. आता जसं आपण म्हणालो सुरुवातीलाच की स्त्रियांच्या आरोग्याविषयी आज आपण विस्तारानं चर्चा करणार आहोत. मला वाटतं आपण लहान मुलींच्या वयापासूनच सुरुवात करूया. लहान मुलींमध्ये सध्या लवकर पाळी येताना दिसते, मासिक पाळी ही लवकर येते, तर त्याची नेमकी काय कारणं असतात आणि त्यावर नेमके उपाय काय सांगता येऊ शकतात?
बरोबर. ही थोडी खेदाची गोष्ट आहे की आजकाल लहान मुलींमध्ये लवकर, म्हणजे जवळजवळ दहा नऊ दहा वर्षाच्या मुलींमध्ये पण ही पाळी आजकाल लवकर सुरू व्हायला लागलेली आहे.
हं. हं.
तर ह्याचं कारण नेमकं असं पर्टिक्युलरली पॉईंट आऊट करता येणार नाही, पण काही गोष्टी आहेत की सोशल मीडिया एक आहे, ज्या सोशल मीडियाला एक्सपोजर जास्त मिळाल्यामुळे मुल मुलींची मानसिक जी डेव्हलपमेंट आहे ती खूप आजकाल झपाट्याने होत आहे.
हं. हं, हं. हं.
प्लस त्याच्याबरोबर न्यूट्रिशनल सपोर्ट, म्हणजे आजकाल मुलींना आपण जेवण खाणं पिणं हे खूप चांगलं मिळत असल्यामुळे त्यांची शरीराची डेव्हलपमेंट ही फास्ट होती आहे आणि त्यामुळे हॉर्मोनल चेंजेस हे लवकर व्हायला लागले आहेत आपल्याकडे.
हं, हं. हं. अगदी.
आणि जेव्हा आपण न्यूट्रिशनल फक्त गोष्टी बोलतो तर न्यूट्रिशन म्हणजे चांगल्याच आहार घेतला जातो असा नाही, तर थोडंसं फास्ट फूडकडे कल जो वाढत आहे त्यामुळं ओबेसिटी, जाडपणा वाढणे, स्थूलता येणे ह्या गोष्टी खूप व्हायला लागलेल्या आहेत.
हं. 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 हं.
आणि त्यामुळे त्याच्यातून जे इस्ट्रोजन नावाचं हॉर्मोनचं प्रमाण प्र प्रॉडक्शनचं वाढतं आहे आणि त्यामुळे जे हॉर्मोन बदल शरीरात लवकर लवकर घडत आहेत आणि त्यामुळे तुम्हाला पाळी लवकर येताना दिसत आहे.
हं. हं. हं, हं. हं. हं.
तर ह्याला ॲज सच मी म्हणेन उपाय ॲज सच काय नाही आहे, पण आई वडिलांनी उपाय म्हणजे काय करायला पाहिजे, मुलांचं पहिली गोष्ट म्हणजे फास्ट फूड हे बंद करायला पाहिजे, त्यांना चांगल्या आहाराकडे वळवायला पाहिजे.
हं. हं.
त्यांनी त्याचा आईवडिलांनी त्याचा अभ्यास केला तर खूपच छान आहे की आपल्या मुलांना आपण काय आहार दिला की तो चांगला होईल, त्यांना कुठले एक्सरसाइजेस शिकवायला पाहिजे.
बरोबर. हं.
दुसरी गोष्ट तुम्हाला असंही लक्षात येत असेल की लहान मुलं असलं की ते खेळकर असतं, खोडकर असतं, त्याला इकडं पळायचं असतं, तिथं पळायचं असतं, जेवणाकडे त्याचं लक्ष नसतं.
अगदी.
अशा वेळेस आजकालच्या आई काय आई काय करते तर मुलाला टी व्हीसमोर बसवते, नाहीतर त्याला मोबाईलचं एखादं सिरियल ऑन करून देणं, ह्या सगळ्या, but that is causing harm.
हं. हो. हं.
तुम्हाला वाटतं की त्या बाळाने चार घास जास्त खाल्ले त्याने, हे महत्त्वाचं नाही.
हं.
ते जेवताना त्या आहाराकडे ते किती वेळ चावलं, किती वेळ सगळं ग गेलं हे बघितलं जात नाही.
हं. हं.
आणि फक्त एक समाधान असतं की माझ्या बाळाने खाल्लं तर नाही, त्यांना त्या जेवणाची त्या भाजी एखादी जर बाळ खात असेल तर त्याचं महत्त्व त्या बाळाला कळणं फार गरज गरजेचं आहे. आणि हे झाल्यानंतर व्यायाम काय करायला पाहिजे ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे.
बरं.
एस्पेशली मुलींना लहान वयापासून नऊ दहा वर्षाच्या वयापासून वगैरे सूर्यनमस्कार घालणं वगैरे शिकवणं हे फार गरजेचं आहे. कारण सूर्यनमस्कार जर तुम्ही घालायला शिकलात तर काही पाळी आलेल्या वेळेस ज्या गोष्टी असतात म्हणजे पोटात दुखणे नाहीतर अस्वस्थता वाटणे ह्या सगळ्या गोष्टी कमी होण्यास आणि त्याला तोंड देऊन पुढे जाण्यास आपल्याला मदत होते.
अगदी अगदी अगदी.
हां,
त्यामुळे जीवनशैली एकंदरीत बदलणं यावेळेला फार गरजेचं असेल.
बदलणं गरजेचं आहे. हां,
पुढचा आणखी एक मुद्दा आहे तो म्हणजे तरुण मुलींमध्ये वंध्यत्वाचं प्रमाण सध्या खूप जास्त दिसतंय, तर त्याची नेमकी कारणं आणि उपाय याबद्दल काय सांगता येईल?
सुरुवात ही आपली बालपणापासूनच होते.
हं, हं.
आपण बघितलं असेल की आजकाल फास्ट फूडचं ट्रेंड वाढत आहे, एक्सरसाइजचं प्रमाण कमी व्हायला लागलेलं आहे.
हं.
दुसरी गोष्ट काय होते, आजकाल मुलींना करिअर करिअर डेव्हलपमेंट म्हणा नाहीतर त्यांचा अभ्यासाच्याकडे जो असणारा कल जास्त असल्यामुळे एका जागेला बसून राहणे, एक्सरसाइज न करणे, ज्याच्यामुळे स्थूलता परत परत वाढत आहे.
हं. हं. हं.
पाणी पिण्याचं प्रमाण पण मुलींचं खूप कमी आहे आणि पाणी कमी पिल्यामुळे तुम्हाला वेगवेगळे जंतू शरीरात पसरतात आणि मग तुम्हाला for example urine tract infection म्हणजे लघवीमध्ये इन्फेक्शन होणे, नाहीतर योनी मार्गातले इन्फेक्शन्स होणे, ह्या गोष्टींना तोंड द्यावं लागतं.
हं. हं. हं, हं. हं. बरं.
आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आजकाल अनफॉर्च्युनेटली वेस्टर्नाइज झाल्यासारखं मुलींना व्हावंसं वाटतं आणि म्हणून त्यांचं अर्ली सेक्शुअल लाईफ हे पण सुरू होतं. आणि अर्ली सेक्शुअल लाईफ सुरू झालं की मग काही गोष्टींना, काही आजारांना त्यांना तोंड द्यावं लागतं की ज्यामुळे योनी मार्ग म्हणा नाही तर आत युट्रस, परत तुमचे ओव्हरीज असतात त्यावरती त्या डिसिजेसचा परिणाम होतो आणि प्रेग्नन्सी राहायला अवघड जाते.
हं, हं. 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 बरं. हं, हं, हं. अगदी. आता जसं तुम्ही काही गोष्टी उल्लेख केलात की त्या बाबतीत काळजी घेणं महत्त्वाचं आहे, पण उशिरा लग्न करायचं हा सुद्धा एक ट्रेंड येत चाललाय. म्हणजे जसं तुम्ही वेस्टर्नाइज गोष्टींचा आता उल्लेख केलात, तर त्यामध्ये कितपत योग्य आणि अयोग्यता तुम्हाला वाटतं आणि त्याचा आयुष्यावर नेमके काय परिणाम होतात?
हो, मुलींनी आणि स्त्रियांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की बायोलॉजिकल क्लॉक हा it's ticking आणि त्यामुळे काय होतं आहे की एक सर्टन हळूहळू आपलं एज वाढेल तसं ओव्हरीमध्ये असणाऱ्या अंड्यांचं प्रमाण आणि ते अंडाशय म्हणतो मराठीमध्ये, त्याच्यात असणारं अंड्याचं प्रमाण हे हळूहळू कमी व्हायला लागतं.
हं. हं, हं. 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 हं.
आणि आफ्टर सर्टन एज आपण जे पेरिमिनोपॉझल मिनोपॉझल लेडीज म्हणतो की ज्यावेळेस आपली पाळी बंद होत असते, पाळी बंद व्हायचं कारण काय असतं?
हं, हं. हं.
सिम्पल, एग्स तुमचे एक्झॉस्ट झालेले आहेत बॉडीतले आणि त्यामुळे तुम्हाला पाळी बंद झालेली आहे.
हं. हं.
तर हे होताना म्हणजे जसं तुमचं एज थर्टी प्लस जातं त्यावेळेस ते नंबर ऑफ एग्स कमी झालेले असतात, त्यामुळे तुम्हाला प्रेग्नन्सीचे चान्सेस हे कमी होतात.
हं. हं, हं. हं, हं.
दुसरी गोष्ट काय, आजकाल मी म्हणते मुलींनी जरूर करिअरकडे लक्ष द्यावं.
अगदी.
असं काय मी त्यांचं मला त्याला दुमत नाही आहे, पण त्याच्याबरोबर ह्या गोष्टीचा पण लक्ष द्यायला पाहिजे की आपल्याला आपली फॅमिली जर पुढे वाढवायची असेल तर वेळेवर प्रेग्नन्सी राहणं, वेळेवर मातृत्वाचं सुख घेणं हे फार गरजेचं आहे.
हं, हं. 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 हं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, जसं तुमचं एज वाढेल आणि तुमचं बाळ जर लहान असेल तर तुम्हाला त्याचा सांभाळ करण्याची ताकद अंगात असायला पाहिजे.
हं. हं, हं.
त्यामुळे तुम्ही शक्यतो, माझं प्रत्येक येणाऱ्या मुलीला हेच म्हणणं असतं की तिशीच्या आत एक मूल कंपल्सरी तुम्हाला होऊन जायला पाहिजे.
हं. हं, हं. आता तुम्ही डॉक्टर फास्ट फूडचा उल्लेख केला, त्याच्याच बरोबरीनं व्यसनांचा सुद्धा एक मुद्दा आहे की व्यसनं सुद्धा मुली आत्ताच्या काळातल्या करतायत किंवा त्याच्या आहारी जाताना दिसतात, तर त्याचे सुद्धा शरीरावर परिणाम होतात, तर त्याबाबत काय सांगाल?
व्यसन व्यसनामुळे जेव्हा आहारी मुली जातात त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की त्यांचं आ न्यूट्रिशन म्हणजे आहाराकडे दुर्लक्ष होणे हे सुरू होतं.
हं, हं. हं.
दुसरी गोष्ट, मेन्सल मेंटली ते डिस्टर्ब होतात.
हं.
मेंटली डिस्टर्ब झाल्यावर तर त्यांना प्रेग्नन्सीमध्ये प्रेग्नन्सी समजा राहिली तर to carry forward that pregnancy आणि एक चांगलं बाळ उपासणं जोपासणं फार अवघड होतं.
हं. हं, हं, हं. अगदी.
तिसरी गोष्ट काय होतं की जेव्हा तुम्ही याच्या आहारी जाता तुम्हाला वेगवेगळे आजार लागू शकतात, जसं डायबिटीस आहे, बी पी आहे.
हं, हं.
तर ह्या गोष्टींचा ह्या हे जे आजार आहेत, लाईफस्टाईल डिसिजेस आपण जे म्हणतो, ते जर तुमच्या शरीराला तुम्हाला लागले तर that has got a very bad effect on pregnancy.
हं, हं. हं.
तर तुम्ही शक्यतो ह्या गोष्टी टाळणं फार गरजेचं आहे. तिसरी गोष्ट काय होतं की जेव्हा तुम्ही डाय ह्याचं सिगरेट म्हणा ह्या सगळ्या गोष्टी करता, तुम्हाला लक्षात येईल की तुम रे रेग्युलरली पण जेव्हा एखादं व्यसन तुम्हाला लागतं त्यावेळेस तुमचे शरीराची हालचाल मंदावते, शरीरात असे काही बदल करतात की ज्यामुळे तुमच्या ऑर्गन्स फेलियरकडे जायला लागतात आणि त्यामुळे आपल्याला गरजेचं आहे की ह्या व्यसनांपासून तुम्ही खूप दूर राहणं.
हं. हं, हं. हं. हं, हं. लहान वयामध्येच P C O S, P C O D या समस्या आहेत, तर त्याचं नेमकं कारण काय, त्याचे उपचार काय असू शकतात?
पी सी ओ एस आणि पी सी ओ डी, त्याला आपण काय म्हणतो पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन डिसीज नाहीतर ओव्हॅरियन सिंड्रोम, हे दोन्ही एकच आहेत कन्सेप्ट्स, वेगवेगळे नाही आहेत ते.
हं. हं. बरं.
तर लहान वयात मी जसं तुम्हाला म्हणलं की फास्ट फूड नो एक्सरसाइज ह्या गोष्टींमुळे एकतर स्थूलता यायला लागते. स्थूलता आली की इस्ट्रोजन हॉर्मोनचा प्रॉब्लेम यायला लागतो आणि दुसरी गोष्ट, स्थूलता आली की इन्सुलिन जे असतं आपल्या शरीरात ग्लुकोज मॉनिटर करण्यासाठी, त्याच्या अगेन्स्ट शरीर हे होतं, म्हणजे रेझिस्टंट होतं इन्सुलिनच्या अगेन्स्ट आणि हे झाल्यामुळे आपल्यात हॉर्मोनल इम्बॅलन्स वाढायला लागतं आणि you क go towards a condition called as P C O S. P C O S म्हणजे काय होतं की ह्या हॉर्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे श जे अंडाशयातले अंडी आहेत ते बरेच अंडी एका सडनली ग्रोथ होते त्यांची आणि एका सर्टन लेवलला येऊन ती ग्रोथ खुंटते आणि त्याच्या पुढे त्याचा ग्रोथ होत नाही. त्यामुळे परत इम्बॅलन्स सुरू होतो. इम्बॅलन्स सुरू झाला की तुमचे हॉर्मोन्स जे इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन आहेत, जे फिमेल हॉर्मोन्स आपण म्हणतो, त्याचं प्रोडक्शन कमी होतं आणि अँड्रोजन्स जे टेस्टोस्टेरॉन वगैरे हॉर्मोन याची प्रोडक्शन जास्त सुरू होतं आणि मग तुम्हाला चेहऱ्यावरती केस येणं, बियर्डसारखं दाढी आल्यासारखं होणं, अंगावरती केसांचं प्रमाण वाढणं, ह्या गोष्टी दिसायला लागतात. तर ह्याला हे पी सी ओ एसमध्ये आपल्याला खूप दिसतं. आणि पी सी ओ एस झालं की मग तुमची मेन्स्ट्रुअल इरेग्युलरिटी आली, म्हणजे पाळीची अनियमित अनियमितता आली. परत दुसरी गोष्ट तुम्हाला दिसेल की तुम्हाला प्रेग्नन्सी राहायला पण अवघड जायला लागतं. ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला तोंड द्यावं लागतं.
मगाशी तुम्ही उल्लेख केला तो म्हणजे प्रीमेनोपॉजचा. तर पस्तीस ते चाळीस नंतर साधारणपणे प्रीमेनोपॉज आणि पोस्ट मेनोपॉज या सगळ्यामध्ये नेमकी लक्षणं काय असतील आणि त्याचे उपाय नेमके काय असू शकतात?
जसं आपण बघतो, आपले वय आता पुढे वाढत चाललेलं आहे, आपण चाळीशीच्या ह्याच्यात पोचलेलो आहोत. चाळीशीमध्ये पोचलं की आपल्या अंडाशयामधल्या अंड्यांचं प्रमाण हे कमी व्हायला लागतं आणि कमी व्हायला लागलं की मग आपल्याला दिसून येतं की आपली पाळी आता अनियमित व्हायला लागली आहे. काही वेळेस खूप दिवस, दोन तीन महिने पुढे जाते, नाहीतर काही वेळेस ती पंधरा दिवसातच येते, नाहीतर खूप हेवी ब्लिडिंग होतं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसायला लागतात. तर हे पाळीच्या अनियमितता ही पहिली गोष्ट लक्षण आपल्याला चाळीशी नंतर दिसतं. दुसरी गोष्ट, आपल्याला हॉर्मोन्सचे हे इफेक्ट कमी आल्यामुळे कॅल्शियम डेफिशियन्सी व्हायला लागते आणि त्याचा पहिला मारा बसतो तो म्हणजे तुमच्या कमरेवरती. म्हणून तुम्ही बघत असाल की बऱ्याच स्त्रिया ह्या कंबरदुखीचा त्रासाचा कंप्लेन आपल्याला देतात. दुसरी गोष्ट होते स्थूलता यायला लागते, म्हणजे तुमची जाडी वाढायला लागते. तिसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे की पाळी म्हणजे एक कवचकुंडल असल्यासारखं आहे आपल्याला, म्हणजे आपल्या हृदयाला ते एक कवचकुंडल आहे. तुम्हाला आपण साधारण बघतो की पस्तीशी तिशीमध्ये मुलांना नाही तर पुरुषांना हार्ट अटॅकचं प्रमाण आहे, पण स्त्रियांमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण नाही आहे. त्याचं कारण ही आपली पाळी आहे जी आपल्याला एक कवच कुंडलसारखं प्रोटेक्शन देतं.
पण जसं आपली आता पाळी संप पाळी आता अनियमित व्हायला लागली आहे, जायची वेळ यायला लागली की हे कवचकुंडल कमी व्हायला लागतं आणि मग त्यामुळे आपल्याला त्याची काळजी घेणं पण गरजेचं आहे.
हं. हं. बर. अगदी.
आणि त्यामुळे डायबिटीज, बी पी ह्या सगळ्या गोष्टींना तोंड द्यायला पाहिजे.
हं. बर बर.
तर हे होऊ नये, नाहीतर हे समजा होत असेल तर त्याला आपल्याला तोंड देण्यासाठी, ते कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी मी काही मंत्र पेशंटना सांगत असते.
हं. हं. बर.
डाएट, एक्सरसाइज, योगा आणि वॉटर इंटेक ह्या चार गोष्टींचं तुम्हाला सांगड घालणं खूप गरजेचं आहे.
हं. हं. अगदी.
डाएटमध्ये मी म्हणत नाही डाएट म्हणजे तुम्ही हे जेवण कमी करा, ते जेवण कमी करा, नाही.
हं, हं.
जे काही जेवण आपण दररोजचं जेवतो ते तुम्ही व्यवस्थित वेळेवर जेवायला पाहिजे.
हं.
दुसरी गोष्ट, तेलकट, तिखट, मसालेदार बिलकुल खायचं नाही.
हं.
ताजं शिजवलेलं घरातलं अन्न खायचं.
हं.
ब्रेड, बिस्किट, बेकरीच्या गोष्टी खायच्या नाही.
हं.
चहा, कॉफी जे बेवरेजेस आहेत ह्या सगळ्या, हे शक्यतो जेवढं तुम्हाला टाळता येईल, बंद केलं तर उत्तम.
हं, हं. अगदी.
परत दुसरी गोष्ट म्हणजे जेवणामध्ये एखादं फळ, केळ नाही तर सफरचंद, पालेभाज्या, मोड आलेले कडधान्य हे भरपूर पाहिजे.
हं. हं. हं.
उपवास तुम्ही करा, पण तुमच्या शरीराला कसं झेपतंय बघतंय बघा, त्याप्रमाणे करा.
अगदी, अगदी.
जेवणाची सुरुवात नेहमी गाजर, काकडी, मुळा, बीटनी व्हायला पाहिजे.
हं.
पाणी पाणी तुमचं तुमच्या वेटच्या हिशोबाने, वजनाच्या हिशोबाने पाहिजे.
बरं.
साधारण तुम्ही अंदाज काय धरू शकता तर वीस किलोच्या अगेन्स्ट वन लिटर वॉटर हे तुमचं पाहिजे.
हं.
म्हणजे माझं जर वजन आज सत्तर किलो असेल तर मला बघायला पाहिजे की माझं साडेतीन लिटर तरी पाणी पिऊन होतं आहे की नाही.
हं. बरं, बरं.
तर ही गोष्ट आपण लक्षात देणं गरजेचं आहे.
अगदी, अगदी.
दुसरी गोष्ट, हे झालं आहाराबाबतीत.
हं. हं.
परत व्यायाम कंपल्सरी तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला सकाळी एक तास का विना फिरणं नाहीतर कुठल्याही प्रकारे एक्सरसाइज ठेवणं फार गरजेचं आहे.
हं. बरं.
आपल्याकडे काय नाही, मी संध्याकाळी माझं जेवण झालं ना की मी शतपावली करायला बाहेर पडते, पण that is not real exercise.
हं, हं.
तुम्हाला सकाळचं ब्रिस्क वॉक ठेवणं हे गरजेचं आहे.
ओके. अगदी.
मी जसं सांगितलं, पाणी आलं, योगा, आता जसं चाळीशी वाढेल तुमची, चाळीशाच्या पुढे जाता तुम्ही, तुमचं योगासनाचं योगासनावरती कॉन्सन्ट्रेट करा जरा, कारण त्यामुळे तुमचे का जी लवचिकता जी जॉईंट्सची वगैरे कमी आलेली असते ती लवचिकता येऊ शकते आणि you can maintain yourself like a person who is in thirty years.
हं. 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 हं, हं. अगदी. H P V लस नेमकी कोणासाठी आवश्यक असते आणि ती कुठल्या वयात घ्यायला हवी?
आपल्याकडे आजकाल काय व्हायला लागलं आहे, मुलींचं सेक्शुअल ॲक्टिव्हिटी, सेक्शुअल लाईफ ही खूप लवकर सुरू व्हायला लागलेली आहे आणि त्यामुळे एक्सपोजर हे जास्त होतं आणि सर्वायकल कॅन्सरचं प्रमाण हे खूप वाढायला लागलेलं आहे.
हं. हं, हं.
तर it is a vaccine against cervical cancer.
Okay.
तर आपल्याला हे कधीही सुरुवात करायला पाहिजे, तर जेव्हा आपण सेक्शुअल ॲक्टिव्हिटीकडे अजून वळलेलो नाही तोपर्यंतच. तर नऊ ते चौदा वर्ष ह्या वयात आपल्याला पहिल्यांदा ही लस आपल्याला करून घ्यायला पाहिजे.
हं, हं. हं.
तर ह्या नऊ ते चौदा वर्षाच्या वयात जर आपण लस घेत असू तर त्या दोन डोसेस आहेत त्याचे.
बर, बर. हं. बर.
एक शून्य म्हणजे आज जर तुम्ही पहिला डोस घेतला तर दुसरा डोस हा सहा ते बारा महिन्याच्या मध्ये तुम्ही घेऊ शकता.
हं. ओके. बर.
आणि जर तुम्ही चौदा वर्ष ते सव्वीस सत्तावीस वयापर्यंत तुमचं एज असेल आणि तुम्हाला डोस घ्यायचा असेल तर तुम्हाला तीन डोसेस घ्यावे लागतील.
हं. बर.
एक पहिला डोस शून्य धरू आपण, दुसरा डोस हा एक महिन्याने असेल आणि तिसरा डोस हा सहा महिन्यानंतर असेल.
हं. हं. बर.
हे असे तीन डोसेस आहेत. पण एक लक्षात ठेवा की from fourteen years to twenty six years आपण जेव्हा म्हणतो त्याचा इफेक्ट तेव्हाच होणार आहे जेव्हा तुमचं एक्सपोजर सेक्शुअल लाईफला झालेलं नाही.
अगदी. हं. हं. नसेल. मागची पंचवीस वर्ष तुम्ही कोल्हापूरकरांच्या सेवेत आहात. हीच सेवा पुढे अखंड ठेवण्यासाठी तुम्ही कोल्हापूरकरांसाठी काय नेमका उपक्रम राबवणार याविषयी सुद्धा आम्हाला ऐकायला आवडेल.
एक तर मला रिटायरमेंट नाही.
<laughs>
ॲज अ डॉक्टर मी म्हणते मलाच नाही, कुठल्याही डॉक्टरला रिटायरमेंट नाही.
अगदी अगदी.
त्यामुळे I will be working till the last breath of my life.
Absolutely.
दुसरी गोष्ट, माझी मुलगी पण आता ह्या क्षेत्रात येत आहे आणि शी, I don't know पुढे फ्युचर काय आहे, but she has promised me की she will carry over the work of our Janaki multi speciality hospital.
बर.
ही एक गोष्ट आहे.
अगदी अगदी.
दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी मला दिसून आलेली आहे की पेशंटचा ओघ जो आहे, जो आधी शहराकडे यायचा तो हळूहळू आता तालुक्या लेवलला ब्रेक व्हायला लागलेला आहे.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे माझ्या डोक्यात काय विचार आला की why don't we start satellite centers.
Okay.
म्हणून त्या दृष्टिकोनातून मी आत्ता पहिलं सॅटेलाईट सेंटर एक कोल्हापूरच्या जवळ गारगोटी म्हणून गाव आहे, तिथं थर्टी बेडेड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच मी सुरू केलेलं आहे तिथे.
बर. अगदी अगदी.
आणि दुसरं एक आता डायग्नॉस्टिक सेंटर पण मी लवकरात लवकर एक पेरिफेरीमध्ये सुरू करत आहे.
हं. बर.
असा हा हे जेव्हा माझा जम बसेल ह्या दोन गोष्टीचा की then I may plan of going further to another taluka.
हं. अगदी नक्की. आणि त्याच्यामुळे आता कोल्हापूरकरांच्या सेवेत अर्थातच आणखी एक महत्त्वाचा उपक्रम येतच आहे. डॉक्टर, आज तुम्ही इथे आलात, या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केलीत, आम्हाला मार्गदर्शन केलं, यासाठी खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि यासह हेल्थ टॉक या विशेष कार्यक्रमामध्ये इथेच थांबते. बघत रहा pudhari news.